नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्याकडून मेक इन इंडिया या महत्वाकांक्षी उपक्रमाची प्रशंसा. दुष्काळग्रस्त राज्यांमधली परिस्थिती हाताळण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, डाळींच्या किमतीवरही सरकारचं लक्ष, प्रकाश जावडेकर. पंतप्रधान पीक विमा योजना जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे मुख्यमंत्र्यांचे कृषी अधिकारी आणि बँकांना निर्देश. पंचवीस लाख लिटर्स पाणी घेऊन पन्नास वॅगन्सची जलराणी लातूरमध्ये दाखल. आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आठ महिलांचा सह्याद्री हिरकणी पुरस्कार देऊन गौरव. आता सविस्तर वृत्त. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी आज केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया या महत्वाकांक्षी उपक्रमाची प्रशंसा केली. या उपक्रमामुळे पायाभूत सुविधा, उत्पादन आणि रोजगार निर्मितीला मोठी चालना मिळत असल्याचं त्यांनी दुसऱ्या ग्लोबल सर्व्हिसेस एक्झिबिशन अर्थात वैश्विक सेवा प्रदर्शनाचं उद्घाटन करताना सांगितलं. रोजगार निर्मिती क्षेत्रात सेवा क्षेत्र सर्वात गतिमान असून ढोबळ राष्ट्रीय उत्पन्नात सेवा क्षेत्राचा वाटा पन्नास टक्के इतका आहे, असं मुखर्जी यावेळी म्हणाले. सेवा क्षेत्र म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेचा मजबूत आधार असून भारताला विकसनशील देशापासून विकसित देशांच्या पंक्तीमध्ये नेण्याची क्षमता या क्षेत्रात आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. दुष्काळग्रस्त राज्यातली परिस्थिती हाताळण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ते आज पत्रकारांशी बोलत होते. दुष्काळग्रस्त राज्यातल्या परिस्थितीबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी चिंतित असून संबंधित राज्यांना सर्वतोपरी मदत पुरवण्याच्या सूचना त्यांनी दिल्याचं जावडेकर म्हणाले. या राज्यांना आवश्यकता भासल्यास आर्थिक मदत देण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. देशातल्या डाळींच्या किमतीवर केंद्र सरकारची नजर असल्याचं जावडेकर यांनी सांगितलं. जीवनावश्यक वस्तूंची साठेबाजी रोखण्यासाठी राज्य सरकारांनी कारवाई करण्याच्या सूचना राज्यांना देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसात डाळीच्या किमती कडाडल्या असून वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी सरकार डाळ आयात करत आहे.
राज्यात डाळींच्या किमतींनी उसळी मारली असून येणाऱ्या काळात त्यांच्या किमती आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर दुसरीकडे किरकोळ बाजारात साखरेच्या भावात पन्नास टक्के तर घाऊक बाजारात ऐंशी टक्के इतकी वाढ होताना दिसत आहे. दरम्यान डाळींच्या किमतीवर केंद्र सरकारची नजर असून जीवनावश्यक वस्तूंची साठेबाजी रोखण्यासाठी राज्य सरकारांनी कारवाई करावी अशा सूचना केंद्र सरकारनं राज्यांना दिल्या आहेत. या पार्श्वभूमीवर अधिक विवेचन करण्यासाठी कृषी तज्ज्ञ रमेश पाध्ये आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. डाळींच्या ज्या किमती वाढत आहेत किंवा कडधान्याच्या ज्या किमती वाढत आहेत त्याच्या मागे तुटवडा हे एक मुख्य कारण आहे असं म्हटलं जातं. नेमकं काय सांगाल याबाबत?
नाही, काय आहे की हा जो <clears throat> कडधान्यांचा जो तुटवडा आहे तो तात्कालिक स्वरूपाचा प्रश्न नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ एकोणीसशे चौसष्ट पासष्ट साली आपल्या देशामध्ये कडधान्यांचं उत्पादन जवळजवळ साडेबारा लाख साडेबारा दशलक्ष टन होतं. आत्ता आत्ताचं जसं बघायला गेलं तर उत्पादन साधारण साडेसतरा दशलक्ष टन असतं. चार साडेचार दशलक्ष टन कडधान्य आपण आयात करतो, म्हणून एकूण पुरवठा साधारणपणे बावीस दशलक्ष टनापर्यंत असतो. आता हे झालं नॉर्मल वर्षात. दुष्काळामुळं याच्यातही थोडी घट आलेली आहे गेली दोन वर्ष. आता प्रश्न असा आहे की चौसष्ट साली लोकसंख्या सत्तेचाळीस साडेसत्तेचाळीस कोटी होती, आता ती एकशे सव्वीस कोटी झालेली आहे. त्यामुळे एवढ्या लोकांना कडधान्य कडधान्य पुरवायची म्हटली तर बत्तीस ते तेहतीस दशलक्ष टन कडधान्याचं उत्पादन व्हायला पाहिजे. त्याच्या जवळजवळ निम्म कडधान्यांचं उत्पादन आहे. हा प्रश्न तात्कालिक स्वरूपाचा नाही, तो फार मोठ्या काळापासून निर्माण झालेला प्रश्न आहे आणि ते सोडवण्यासाठी सरकारला धोरणात्मक बदल करावे लागतील असं मला वाटतं.
काय स्वरूपाचे बदल करणं गरजेचं आहे?
म्हणजे कडधान्यांचं उत्पादन वाढण्यासाठी एक म्हणजे संशोधनाच्या पातळीवर काहीतरी करणं, झालेलं संशोधन आहे ते शेतकऱ्यांच्या पर्यंत पोचवणं, नंतर कडधान्यांचं उत्पादन हे प्रामुख्याने कोरडवाहू जमिनीवर घेतलं जातं, पावसाच्या पाण्यावर कडधान्य पिकवली जातात. याच्याऐवजी ती कडधान्य ही काही प्रमाणात तरी सिंचनाची सुविधा असणाऱ्या क्षेत्रावर पिकवली जावीत याच्यासाठी सरकारला प्रयत्न करावे लागतील. असं केलं तर तीन चार वर्षामध्ये कडधान्याचं उत्पादन दुप्पट होईल आणि अशा प्रकारची समस्या कधी निर्माण होणार नाही.
पण आता ह्या क्षणी तरी सरकार काही करू शकेल असं वाटतं का?
फारसं काही करू शकेल असं नाही, कारण जगामध्ये कडधान्यांचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतच नाही. जे काही थोडंफार उत्पादन होतं, जवळपास सगळं उत्पादन आपण खरेदी करतो. आता आपण जे काही साडेचार चार साडेचार दशलक्ष टन कडधान्य खरेदी करतो तेवढंच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत विकण्यासाठी असतं. त्यामुळे आम्ही खरेदी जास्त खरेदी करू असं म्हणायलाही फारसा वाव नाही आहे. तशी दुसरी गोष्ट अशी आहे की उदाहरणार्थ तूर हे कडधान्य जगात फार मोठ्या प्रमाणावर पिकवलं जात नाही. जगात मोठ्या प्रमाणावर किंवा आपण आयात करतो मोठ्या प्रमाणावर कडधान्य, ते म्हणजे पांढरा वाटाणा, चणा हे आपण मोठ्या प्रमाणावर आयात करतो. आणि आत्ता वास्तविक जी टंचाई आहे ती तुमचं तूर डाळ, नंतर उडीद डाळ, मूग डाळ ह्या भाग प्रचंड महाग झालेली आहे, त्याची टंचाई आहे.
तूर डाळ, उडीद डाळ,
हे काही बाहेर मोठ्या प्रमाणावर पिकवलं जात नाही, त्यामुळे आयात करता येणं शक्य नाहीये.
मला वाटतं नाही डाळ आपण ज्या पद्धतीने वापरतो तशी इतरत्र वापरली जात नाही.
हां, तशी कोणीच वापरत नाही. म्हणजे कुठेतरी अगदी आफ्रिका खंडामध्ये दोन देशामध्ये लोक डाळ खात असतील, बाकी मोठ्या प्रमाणावर काही कोणी डाळी खात नाही आणि त्याच्यामुळे त्याचं बाहेर उत्पादनही फारसं होत नाही. आपल्याकडे कडधान्यांचं उत्पादन करण्यासाठी अतिशय पोषक असं हवामान आहे. संशोधनाच्या बाबतीत म्हणाल तर काही प्रमाणात हैदराबादच्या इक्रिसॅट संस्थेने बऱ्यापैकी संशोधन केलेलं आहे, पण ते संशोधन हे शेतकऱ्यांच्या पर्यंत पोचलेलं नाही. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की सात आठ वर्षापूर्वी किंवा त्याच्याही अगोदरपासून तुरीचं एक नवीन वाण, म्हणजे ज्याला संकरित वाण म्हणतात, असं वाण इक्रिसॅटने निर्माण केलं आणि त्या वाणाचे हक्क एका कंपनीने विकत घेतले आणि त्यांनी पुष्कळ या नावाने ते वाण बाजारात विक्रीसाठी आणलं. आता मी केव्हा तरी सहा सात वर्षापूर्वी पुण्याच्या बाजारपेठेत म्हणजे <clears throat> ते वाण पाहिलं होतं, पण आता गेल्या वर्षीपासून हे तुरीचं सगळी अडचण निर्माण झालेली असल्यामुळं हे वाण कुठे कुठे वापरतात याचा मी शोध घ्यायचा प्रयत्न केला. तर माझे जे काही कॉन्टॅक्ट आहेत वेगवेगळ्या ठिकाणचे त्यांना फोन करून मी विचारलं, तर बोराडे म्हणून मराठवाड्यामधले चांगले प्रगत शेतकरी आहेत, त्यांना हे माहितीच नव्हतं अशा प्रकारचं वाण निर्माण झालेलं आहे. नंतर विदर्भामध्ये वाशी याच्यामध्ये वाशीला बऱ्यापैकी कडधान्य पिकतात, तर तिथे जे शेतकरी आहेत माझ्या ओळखीचे त्यांना विचारलं, त्यांनाही हे माहिती नव्हतं.
नाही माहिती.
आता लोकांच्यापर्यंत हे वाण पोचलेलंच नसेल तर उत्पादन वाढणार कसं? म्हणजे हे जर वाण वापरलं तर उत्पादनामध्ये दर हेक्टरी तीस ते पस्तीस टक्क्याची वाढ होऊ शकते.
आता जर समजा मार्केट फोर्सेसमधून हे जात नसेल तर सरकारने ते शेतकऱ्यांपर्यंत पोचवायला पाहिजे असं मला वाटतं, आणि तसं केलं तर उत्पादनात वाढ होऊ शकेल.
कारण मला वाटतं की गरीब जनता किंवा सर्वसामान्य माणसांसाठी प्रोटीन्स देणारं हे डाळी आहेत, त्यामुळे त्यांच्याशी निगडीत हे असल्यामुळे भाववाढीची ती रोखणं गरजेचं आहे.
हो, बरोबर. हां, भाववाढ हो, अगदी असं आहे की प्रोटीन्स अंडी, मटण, नंतर दुधाचे पदार्थ, पनीर बिनीर याच्यातून मिळतं, पण ह्या सगळ्या गोष्टी फार महाग आहेत. गरीब लोकांना प्रोटीन्स मिळण्याचं, प्रथिनं मिळण्याचं एकमेव माध्यम कडधान्य आहे आणि ती कडधान्य प्रचंड महाग झालेली आहेत. आता प्रश्न कसा आहे की ती नुसती कडधान्य ही काय म्हणतात तशी स्वस्त महाग हाही प्रश्न नाही आहे. आपली जी आहाराची पद्धत आहे, म्हणजे आपण चपाती रोटी असं खातो किंवा भात खातो, तर याच्याबरोबर कालवण म्हणून स्वस्तात केलं जाणारं, म्हणजे कोणी त्याला सांबार म्हणतील, कोणी आमटी म्हणतील, कोणी डाळ म्हणतील, पण हेच त्याच्यामध्ये येतं, मोडतं.
हम्म, त्याची गरज आहे. खाल्लं जातं खाल्लं जातं. डाळींच्या बरोबर थोडीशी साखरेची आता भाववाढ होणार असं दिसू लागलंय, याबाबत काय सांगाल?
साखरेच्या बाबतीत भाववाढ हा माझ्या मते डॅम्बिसपणा आहे व्यापाऱ्यांचा. म्हणजे असं आहे की आता एक गेल्या पंधरा दिवसात रिलीज झालेली बातमी अशी आहे की दुष्काळ असल्यामुळं महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना त्यांनी लागवड केलेला ऊस हा काढून गुरांना पशुखाद्य म्हणून द्यावा लागला. त्या पुढच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर साखर उत्पादन होणार नाहीये अशी स्थिती आहे. आता महाराष्ट्रात साधारणपणे देशाच्या पातळीवर जेवढी साखर होते त्याच्यात तीस बत्तीस टक्के साखर महाराष्ट्रात होते. आता त्याच्यामध्ये पन्नास टक्के कपात झाली तर देशाच्या पातळीवर दहा बारा टक्क्याची कपात होण्याची शक्यता आहे. आपल्याकडे साखर कारखान्यामध्ये साखरेचा भरपूर स्टॉक आहे न विकला गेलेला, त्यामुळं अशी दहा टक्के कपात झाली तरी काही आकाश कोसळून पडणार नाहीये.
हम्म, हम्म,
पण इथले व्यापारी आणि साखर कारखानदार हे डॅम्बिसपणा करून काहीतरी मार्केटमध्ये कोंडी बिंडी करतायत.
हम्म.
आता काय आहे, सरकारला हे सगळे व्यापारी जुमानत नाहीयेत असं दिसतंय. सरकारने जरा कणखर धोरण घ्यायला पाहिजे आणि जाहीर केलं पाहिजे की साखरेचा कारखान्याकडे स्टॉक किती आहे, बाजारात किती आहे आणि काय परिस्थिती आहे. हे केलं तर ताबडतोब साखरेची भाववाढ आहे ती रोखली जाईल असं मला वाटतं.
मला असं वाटतं की ह्यातून निष्कर्ष एकच निघतो की सध्या सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती आहे, त्यामुळे सध्या तरी भाववाढ ही होतच राहणार किंवा ती काही कमी होईल, आटोक्यात राहील भाव, हे शक्यता दिसत नाहीये.
हम्म.
त्यामुळे सध्या येणाऱ्या काळामध्ये तरी याला तोंड देणं याच्यापेक्षा वेगळा काही पर्याय आपल्या पुढे असेल असं वाटत नाहीये. या या निमित्तानं चर्चा करण्यासाठी आपण इथे आलात, मनपूर्वक धन्यवाद.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विम्याचा फायदा व्हावा यासाठी ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, बँकांचे प्रतिनिधी, कृषी अधिकारी, बचत गट तसंच सामाजिक संस्थांनी पंतप्रधान पीक विमा योजनेची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी आज मुंबईत दिले. सह्याद्री अतिथीगृहात आयोजित केलेल्या पीक विमा योजनेच्या आढावा बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. या बैठकीला कृषी अधिकारी आणि बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या योजनेत पिकांचं नुकसान झाल्यास शेतकरी ऑनलाईन तक्रार करू शकतो. तक्रारीनंतर तीन दिवसात विमा कंपनीचे प्रतिनिधी पिकांची पाहणी करतील आणि तातडीनं पंचवीस टक्के रक्कम नुकसान भरपाई म्हणून देतील. उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्यात येईल असं कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगितलं. पिकांवर कोणताही रोग आला तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त संरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं सांगून राष्ट्रीयकृत बँकांनी कृषी विभागाच्या योजना राबवण्यासाठी मदत करावी असं आवाहन खडसे यांनी यावेळी केलं. या बैठकीत प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांनी पीक परिस्थितीचा अहवाल सादर केला. दुष्काळामुळे निर्माण होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी तसंच वेळीच योग्य उपाययोजना करण्यासाठी राज्यांना इशारा देण्याची जबाबदारी केंद्र सरकारची असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. हवामान विभाग आणि उपग्रहांच्या माध्यमातून देशातील पावसाच्या अपेक्षित प्रमाणाची माहिती केंद्र सरकारला मिळते, तेव्हा नजीकच्या काळात पाऊस कमी होण्याची आणि परिणामी दुष्काळ पडण्याची शक्यता असल्याची पूर्वसूचना केंद्रानं राज्यांना योग्य वेळी का दिली नाही असा सवालही न्यायालयानं उपस्थित केला. दुष्काळाची पाहणी करून नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरावं असंही न्यायालयानं नमूद केलं. लोकशाहीमध्ये प्रशासन हे सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनाचं साधन म्हणून कार्यरत असतं असं सांगून प्रशासकीय सेवेमुळेच राज्य प्रगतीपथावर राहील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. यावर्षीच्या नागरी सेवा दिनानिमित्त उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करताना ते आज मुंबईत बोलत होते. नागरी सेवेमुळे देश एकसंध राहील हा सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेला विश्वास सार्थ झाल्याचं दिसून येत आहे असं त्यांनी सांगितलं. पारदर्शी आणि गतिमान यंत्रणेसाठी प्रशासनानं जाणीवपूर्वक पावलं उचलल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगितलं. राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्यासह वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्यातली एक लाख एकोणसत्तर हजार हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली आणण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं जलसंपदा मंत्री आणि नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आज सांगितलं. महाजन यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबारमध्ये आज खरीप हंगाम आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. पाण्याची भीषण टंचाई लक्षात घेऊन प्रत्येक शेतकऱ्यानं सूक्ष्म ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करावा असं सांगून ठिबक सिंचनासाठी अनुदान वाढवण्याचा शासन विचार करत असल्याचं ते म्हणाले. जिल्ह्यातल्या बावीस उपसा सिंचन योजना कार्यान्वित करण्याची परवानगी देण्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. जलप्रकल्पातून शेताच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे असं त्यांनी सांगितलं. हंगामात खतांचा काळाबाजार होऊ नये, शेतकऱ्यांना खतांचा पुरेसा पुरवठा व्हावा यासाठी प्रशासनानं सतर्कता बाळगण्याचं आवाहन त्यांनी केलं.
आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी सक्त वसुली संचालनालयानं दाखल केलेल्या खटल्यात अटकपूर्व जामीन मिळावा या पंकज भुजबळ यांच्या अर्जावरची सुनावणी आज अलिबाग जिल्हा न्यायालयानं आठ मेपर्यंत पुढे ढकलली. या जामीन अर्जासंदर्भात पोलिसांकडून अहवाल प्राप्त न झाल्यामुळे न्यायालयानं ही सुनावणी पुढे ढकलल्याचं आमचे प्रतिनिधी शंकर ओंकार यांनी कळवलं आहे. देविशा इन्फ्रास्ट्रक्चर या समीर भुजबळ, पंकज भुजबळ आणि अन्य नातेवाईकांच्या कंपनीनं जमीन आणि गृहबांधणी प्रकल्पामध्ये दोन हजार तीनशे लोकांकडून सुमारे चव्वेचाळीस कोटी रुपयांची रक्कम घेतली आहे. या प्रकरणी फसवणूक झाल्याची तक्रार यातील गुंतवणूकदारांनी केली आहे. लातूरमध्ये दोन हजार आठ साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलेल्या आंदोलनात सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना आज पंधरा हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर निलंगा सहदिवाणी न्यायालयानं जामीन मंजूर केला. अटक वॉरंट रद्द करण्यासाठी त्यांना दोन हजार रुपयांचा दंडही ठोठावण्यात आला. निलंग्याला जाण्यापूर्वी राज ठाकरे यांनी लातूर विश्रामगृहात पाण्याचे दोन टँकर, फिरत्या पाणपोया आणि एक हजार लिटर क्षमतेच्या तीस टाक्यांचं वितरण केलं. तसंच शुद्ध पाण्याच्या बरण्यांचं वाटपही करण्यात आलं. लातूरसाठी पिण्याचं पाणी नेणारी पन्नास वॅगन्सची जलराणी आज सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी लातूरमध्ये दाखल झाली. ही गाडी काल रात्री अकरा वाजता मिरजेहून लातूरच्या दिशेनं रवाना झाली. याआधी नऊ रेल्वे गाड्यांमधून पंचेचाळीस लाख लिटर पाणी लातूरला पोहोचलं असून या गाडीद्वारे पंचवीस लाख लिटर पाणी लातूरमध्ये आज आणण्यात आलं. या रेल्वेतलं पाणी विहिरीत उतरवून घेऊन महापालिकेच्या आर्वी इथल्या जलशुद्धी केंद्रात टँकरमार्फत नेण्यात आलं. रेल्वे स्टेशन ते आर्वी जलशुद्धीकरण केंद्र या मार्गावर पाईपलाईनचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. रेल्वेच्या पाण्यामुळे पाणी वितरणात मदत होईल असं महापालिका आयुक्त सुधाकर तेलंग यांनी सांगितलं. ज्या भागात गळतीचं प्रमाण कमी आहे त्या भागाला पालिका नळाद्वारे पाणी देऊ शकते असं महापौर अख्तर शेख यांनी सांगितलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आठ महिलांना सह्याद्री हिरकणी पुरस्कारानं आज गौरवण्यात आलं. मुंबई दूरदर्शन केंद्रात आज हा बारावा हिरकणी सन्मान पुरस्कार सोहळा झाला. कचरा वेचक कामगार कार्यकर्त्या सुमन मोरे, शास्त्रीय नृत्यांगना संध्या पुरेचा, जंगल संरक्षक उषा मडावी, सनदी अधिकारी डॉक्टर माधवी खोडे यांच्यासह पोलीस निरीक्षक शबाना शेख, गिर्यारोहक प्रियांका मोहिते, रग्बी खेळाडू वाबीज बरुजा आणि सामाजिक कार्यकर्त्या मुमताज शेख यांना हिरकणी सन्मान देऊन गौरवण्यात आलं.
सह्याद्री हिरकणी म्हणजे माउंटेनिअरिंग, गिर्यारोहण या क्षेत्राला साजेल असं नाव आहे ह्या सह्याद्री हिरकणी अवॉर्डचं. आणि हा मला दिल्यामुळे हा मला अवॉर्ड नक्कीच इन्स्पायर करेल पुढचे माउंटन क्लाइंब करण्यासाठी. एक सह्याद्रीतील हिरकणी जाऊन हिमालयामध्ये हिवा हिमालयातील सर्वोच्च शिखरे क्लाइंब करेल.
असा असा कॉन्फिडन्स मला आलेला आहे. त्यामुळे धन्यवाद देते मी सह्याद्री वाहिनीचे.
मी लय शेतकरी शेतकरी भागातली आहे. मी शेतकरी खूप जास्त काम करते, पण मला हा पर्यावरणाचे कामं दिला सध्या सदस्य म्हणून निवडला. तर मला जिद्द लागली, तर मी ह्या कामात कामं केली, म्हणून आज मला हा पुरस्कार मिळाला. याच्या विषयी मी खूप खूप आभारी आहो.
मी खरं तर दूरदर्शन चॅनलची खरंच खूप आभारी आहे की असे तळागाळातल्या लोकांचा सन्मान करतात, ते खूपच म्हणजे खूप आभारी आहेत आम्ही आणि खूपच आनंद झाला.
महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला शनिवारी तीस एप्रिलला सायंकाळी साडेचार ते सहा पंचावन्न या वेळेत या कार्यक्रमाचं सह्याद्री वाहिनीवरून प्रसारण होणार आहे. महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या मान्य केल्यानंतरही त्याबाबतचा आदेश शासनानं काढला नसल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं लाक्षणिक धरणं आंदोलन करण्यात आलं. महसूल कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात दोन वर्षांपूर्वी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांनी कर्मचाऱ्यांच्या सहा मागण्या मान्य केल्या होत्या. मात्र त्यानंतर सातत्यानं पाठपुरावा करूनही मान्य झालेल्या मागण्यांसंदर्भात शासकीय आदेश काढण्यात आलेला नाही असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. मागण्या मान्य न झाल्यास संघटनेच्या वतीनं येत्या एक मे रोजी मंत्रालयासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सहकार क्षेत्रात अधिक पारदर्शकता आणि सुलभता यावी यासाठी सहकारी संस्थांच्या नोंदणीपासून लेखापरीक्षण अहवालापर्यंतची कार्यपद्धती ऑनलाईन करण्यावर शासनानं भर दिला असल्याचं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. नागरी सहकारी बँकांच्या राज्यस्तरीय परिषदेचं औचित्य साधून सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कारांचं वितरण आज कोल्हापूरमध्ये पाटील यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सहकार चळवळ वाढावी आणि टिकावी ही शासनाची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. सहकार क्षेत्रातील अनिष्ट प्रथांना पायबंद घालण्याबरोबरच चांगल्या आणि प्रामाणिक संस्थांना प्रोत्साहन देणं, जाचक अटी दूर करण्याला शासनाचं प्राधान्य राहील असंही पाटील यांनी सांगितलं. राज्यातल्या दुष्काळी भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनकल्याण समितीतर्फे सुरू असलेल्या कामांसाठी येत्या चोवीस एप्रिल रोजी पुण्यात निधी संकलनाची मोहीम राबवण्यात येणार आहे. यासाठी शहरातल्या मुख्य चौकांमध्ये समितीचे कार्यकर्ते लोकांना आवाहन करून निधी गोळा करणार असल्याची माहिती समितीचे कार्यवाह शैलेंद्र बोरकर यांनी आज पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. चाऱ्याअभावी पशुधन विकायला काढलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी संघातर्फे सोलापूर, बीड, नगर, लातूर, पुणे अशा ठिकाणी चारा डेपो सुरू करण्यात आले आहेत. लातूर इथं मांजरा नदीच्या खोलीकरणाचं काम सुरू आहे, तर समितीतर्फे पाच हजार लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाक्यांचं वाटप करण्यात येत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या अकरा जिल्ह्यांमधल्या प्रत्येकी दोन अशा बावीस गावांमध्ये जलसंधारणाची कामं संघातर्फे सुरू असून त्या कामांसाठी हा निधी उपयोगात आणला जाईल अशी माहिती बोरकर यांनी यावेळी दिली.
यवतमाळ जिल्ह्यातील पुसदजवळ उमरखेड मार्गावर आज दुपारी झालेल्या भीषण अपघातात सात दुचाकीस्वार ठार झाले. या अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण उपचारादरम्यान दगावले. सातही मृत व्यक्ती हालसी या गावच्या असून पुसद इथला लग्न सोहळा आटपून ते गावी परतत होते. एका वळणावर हा विचित्र अपघात घडला. ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांची प्रकृती आता ठीक असून उद्या सकाळी त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात येणार आहे. त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर जलील पारकर यांनी आज ही माहिती दिली. श्वसनाचा त्रास होत असल्यामुळे मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या राजाभाऊ परांजपे यांच्या नावाचा पुरस्कार मिळणं हे मी माझं भाग्य समजतो अशा शब्दात ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांनी आज पुण्यात आपल्या भावना व्यक्त केल्या. राजा प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारा राजा परांजपे जीवनगौरव पुरस्कार आज माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते विक्रम गोखले यांना प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. राजाभाऊंबरोबर फार काळ काम करण्याचं भाग्य मिळालं नसलं तरी त्यांच्या चित्रपटांमधून जीवनाकडे पाहण्याची वेगळी दिशा आपल्याला मिळाली आणि जीवन समृद्ध झालं असंही गोखले यांनी यावेळी सांगितलं. मुंबई इंडियन्स आणि रायझिंग पुणे सुपर जायंट्स या आयपीएल संघातला एक मे रोजीचा सामना पुण्यातच खेळवायला मुंबई उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं ही परवानगी दिली. महाराष्ट्राच्या अनेक भागातली दुष्काळी स्थिती लक्षात घेऊन तीस एप्रिल नंतरचे आयपीएल सामने महाराष्ट्राबाहेर खेळवण्याचे आदेश न्यायालयानं याआधी दिले होते. हवामान. सातारा शहरासह तालुक्याच्या काही भागात काल रात्री पाऊस झाला. मध्य महाराष्ट्रात इतरही काही ठिकाणी काल पाऊस पडला. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात अकोला इथं सर्वात जास्त चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उद्या सकाळपर्यंत दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात आकाश काहीसं ढगाळ राहील. इतरत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान सव्वीस, नागपूर चव्वेचाळीस आणि एकोणतीस, पुणे चाळीस आणि पंचवीस, औरंगाबाद एक्केचाळीस आणि सत्तावीस, नाशिक चाळीस आणि चोवीस, कोल्हापूर एकोणचाळीस आणि तेवीस, रत्नागिरी बत्तीस आणि सव्वीस, सोलापूर चव्वेचाळीस आणि तीस, अमरावती त्रेचाळीस आणि अठ्ठावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्याकडून मेक इन इंडिया या महत्वाकांक्षी उपक्रमाची प्रशंसा.
दुष्काळग्रस्त राज्यांमधली परिस्थिती हाताळण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, डाळींच्या किमतीवरही सरकारचं लक्ष, प्रकाश जावडेकर. पंतप्रधान पीक विमा योजना जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे मुख्यमंत्र्यांचे कृषी अधिकारी आणि बँकांना निर्देश. पंचवीस लाख लिटर पाणी घेऊन पन्नास वॅगन्सची जलराणी लातूरमध्ये दाखल. आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आठ महिलांचा सह्याद्री हिरकणी पुरस्कार देऊन गौरव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.